मला असं वाटतंय की कारभारी काय माझ्या सात जन्म नशिबात नाहीत बरं का, कारण मी ज्या वडाला धागा बांधला होता ती धागा जळलं बरं का. आणि यावरती आमचं कारभारी म्हणतात आहे की चला बाबा, आता मी सुटलो सात जन्मासाठी, ह्याच जन्मी मला नको नको केलंय भयानी. आणि माझं कारभारीच नाही का असं भरपूर नवरं येतं, ते बायकांना म्हणतात बास आम्ही कटाळू ह्याच जन्मी. पण खरं तर तसं नसतं बरं का, त्यामागं पण त्यांचं प्रेम असतं. नवरे लोक दाखवत नाही ते, पण त्यांचा बायकांवरती लय जीव असतो. आणि जरी हे खरं नसल तरी पण आपणच आपल्या मनाला दिलासा द्यायचा की आपल्या नवऱ्याचा आपल्यावरती लय जीव आहे, कारण हा संसाराचा गाडा आपल्यालाच वडायचा या. आणि या चिमूटभर कुंकवाची किंमत बायकांना घरातील धुणं भांडी स्वयंपाक पोरं बाळं करून चुकवावी लागती बरं का आयुष्यभरासाठी. वटपौर्णिमे दिवशी भरपूर बायका तुम्हाला फोटो काढताना दिसत्याल, चांगलं चुंगलं दागिनं घालून नटून आलेल्या दिसत्याल, पण त्यामागं त्या किती काम करून आलेल्या असतात ते कोण बघत नाही बरं का. ते तुम्हाला बघायचं असेल तर मी यूट्यूबवरती फुल व्लॉग टाकलाय, तिथं तुम्हाला दिसेल की आमची कशी धावपळ होती ती. सगळं घरातलं बघून, सगळा स्वयंपाक धुणं भांडी बघून मग सणाला सण करायचा, त्यातून आम्ही आमच्यासाठी वेळ काढणार आणि मग नट्टापट्टा करणार बरं का. कारण दुसरं तर कोण आम्हाला म्हणणार नाही की बाय तू नट, काम राहू दे आम्ही करतो. त्यामुळं संध्याकाळी बघा इकडं मस्तपैकी पोळ्याचं जेवण केलं होतं. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.